हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? तर मजेतच असाल आणि मी पण मजेत आहे. तर आज सकाळी सकाळी उठल्यानंतर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल की <clears throat> आम्ही सृष्टीच्या ॲडमिशनसाठी गेलो होतो. नंतर घरी आल्यानंतर मी काही शूट केलं नाही आणि आज सकाळी मी नऊ वाजता उठले आणि आता चहा वगैरे सगळंच बाकी आहे. घरच्या सगळ्यांचा सेकंड टाईमचा चहा चालू आहे आणि मी आणखीन आत्ता ब्रश झाला आहे माझा, तर मी चहा वगैरे पिते आणि आज बघूया दिवसभर काय काय काम करायचं काय नाही वगैरे. खारी आणि चहा आता मी खाते. खा ना बाई, खायचं नाही का यार? एवढं बोर व्हायलंय. मम्मी पप्पा गावाकडे गेलेत, मी आणि सृष्टी दोघी बसलोय. ती घेऊन बसली तिचा फोन आणि मला फोन बघूच वाटत नव्हता. इतकं बोर व्हायलंय, काय करू काय कळतच नाही. आंघोळीचा पण कंटाळा एवढा आलाय आज, पण आता करते आंघोळ वगैरे, थोडंसं फ्रेश वाटेल. नाश्ता वगैरे झाला माझा, पण आळस खूप जास्त आलाय आज, जास्त म्हणजे विचारूच नका.
पर ऐक, तू बंद कर कॅमेरा जरा.
कॅमेरा बंद करून काय बोलायचं तुला मला सांग, सांग सांग ना.
मला जागा दुखणं आले जा तिकडे. फॅन लाव ग.
दुखणं आले. बोर व्हायले का नाही ग? पागल, माझे ब्लॉग का खराब करायचे असते यार तुला? मी ब्लॉग मध्ये टाकणार आहे.
बरं ठीक आहे सर. नाही लाव ना.
ऐक ना प्लीज ग, मला डोकं धुवायचे, लाव ना मला तेल प्लीज ना. सृष्टी तुझं काहीतरी काम करते, काहीतरी काम करून देते तुझं, लाव ना. चल
सांगते मी नंतर काम.
आधी सांग, पटलं तर करते.
नाही
बरं चल लाव ग.
लावायचं की नाही?
हां हे कर, लाव, थोडं मसाज कर.
बस मग तर.
वाटी आणू का? वाटीत तेल घेऊन लावशील.
हा
हिच्याकडून काही काम करून घ्यायचं म्हणजे ना, हिच्या बदल्यात काहीतरी मला द्यावं लागतं, तेव्हा ती माझं काहीतरी काम ऐकते. म्हणजे छोट्या बहिणींचं असंच असते, मोठी बहीण सगळं करायचं त्यांच्यासाठी, छोट्या बहिणीने काही करायचं नाही. वाटी कुठे आहे ग?
किचनमध्ये आहे वाटी.
किचनमध्येच असती माहिती मला. नीट लाव थोडं जरा मसाज करून. किती ड्राय झाले यार केस. वर वर लावू नको, असं मध्ये मसाज कर छान.
हो.
पागल, डोक्यात वेज करणार आहेस का तू? एवढं जोर जोरात करायलीस, हळू कर ना जरा, शांत वाटावं डोक्याला, असं ताण यायला उलट. फुल किती छान आले बघ, हे बघ. तोडू का?
नको ना, कशाला नको राहू दे.
देवाला ठेवत की. चल ऊन लागायले खूप जास्त.
जाईलच काय?
हा फुल तोडू देत नाहीस की मला.
थांब ना मग.
इथं पण आलंय एक, हे बघ लिली, किती सुंदर आहे. आता हे परत उगवतंय ना.
हा, परवा दिवशी आलेलं होतं.
आता आंघोळ केल्यावर एवढं फ्रेश वाटायला छान, सगळा आळस गेलाय. आळस गेलाय म्हणजे पण डोकं धुतल्यानंतर ना मला जास्त झोप यायला लागते. आता केस थोडे शोले आहेत आणि छान झोप लागणार आहे. मी फॅन चालू केलाय, आता मी थोडीशी झोप घेते. दुपारची झोप मी तीन तास घेतली जवळजवळ. बापरे, एवढा वेळ झोपली आहे ना मी आज. आणि सृष्टी तर आणखीन पण झोपलेलीच आहे. तिला उठवते आणि नंतर चहा वगैरे. काय होईल, दुपारी स्वप्न पडले होते, हिलाही स्वप्न सांगायली, सगळ्यांनी ऐका. सांग अगं, सांग ग, बंद करते कॅमेरा. हां झालं, मी हिचं स्वप्न रेकॉर्ड केलं नाही. इतकं बकवास आणि इलॉजिकल स्वप्न होतं तुझं.
आणि एक राहिलं.
स्वप्नात लॉजिक नसतं पण तरी पण काही काहीही होतं स्वप्न तुझं. तर मी आता डिनर बनवत आहे.
कसा तुझ्या
डिनरसाठी काहीतरी भाजी करायची असं ठरलं होतं आमचं, पण नंतर विचार केला की दुपारच्या चपात्या आहेत तर आम्ही त्याचेच पोहे बनवणार आहोत चपातीचे. तर त्यासाठी मी तयारी करते आता पटपट. खिडकीवर पाल आली आहे, म्हणजे पडद्यावर बसली. आता सृष्टी ती पालीला बाहेर काढण्याची ट्राय करते. और तिकडून नाही ग पिलू, काठीनं कसं ते काढायचंय ना खिडकीतून बाहेर. हा उघडली खिडकी, उघडली, गेली का? गाईज मला तर खूप जास्त भीती वाटते.
पडद्यावर गेली, पडद्यावर गेली.
यार खाली पडल. गेली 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 गेली, लाव खिडकी.
खतरो के खिलाडी.